Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. बोरगाव, Vishwa 24 news reporter Hanumant Gode. ग्रामीण भागाच्या विकासासाठी रस्त्यांचे जाळे महत्त्वाचे असून निकृष्ट रस्ते चांगले बनवण्यासाठी अर्थमंत्री नामदार अजितदादांनी 2 वर्षापूर्वी अर्थसंकल्पात या भागातील रस्त्यांसाठी निधी दिला. ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या गलथानपणामुळे कामे होत नसतील तर संबंधित ठेकेदारांना ब्लॅक लिस्टमध्ये टाका, अन्यथा मला तुमच्यावर कारवाई करायला वेळ लागणार नाही, असा गर्भित इशारा पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिला. तालुक्यातील बोरगाव येथे आयोजित 8 कोटी 25 लाख रुपये खर्चाच्या विविध विकास कामाच्या भूमिपूजन व उद्घाटन सोहळ्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी बोरगावचे सरपंच विलासराव सुरोसे हे होते. यावेळी मंचावर जिल्हा परिषद सदस्य आनंद तानवडे, राष्ट्रवादी कार्याध्यक्ष संतोष पवार, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष दिलीप सिद्धे, माजी महापौर नलिनी चंदेले, इंदापूरचे पत्रकार अमोल राजपूत उपस्थित होते. प्रारंभी कार्यक्रमाचे संयोजक तथा राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस प्राचार्य प्रकाश सुरोसे यांनी प्रास्ताविकातून अर्थसंकल्प निधी, जिल्हा परिषद निधी व ग्रामपंचायत वित्त आयोग निधी यातून साकारत असलेल्या कामांची माहिती दिली. बोरगाव येथे जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीने बांधण्यात आलेल्या 65 लक्ष रुपये खर्चाच्या आरोग्य केंद्राचे उद्घाटन पालकमंत्र्यांच्या हस्ते झाले. राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस प्राचार्य प्रकाश सुरोसे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या किनीमोड घोळसगाव रस्त्यासाठी 1.5 कोटी आणि किनी बोरगाव वागदरी या राज्य मार्गासाठी 4 कोटी या कामांचे भूमिपूजन जिल्हा परिषद सदस्य आनंद तानवडे यांनी बोरगावसाठी दिलेल्या निधीतून साकारलेल्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन तसेच ग्रामपंचायत 14 व 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून साकारलेल्या विविध लोकोपयोगी उपक्रमाचे उद्घाटन यावेळी संपन्न झाले. यावेळी पुढे बोलताना पालकमंत्री म्हणाले, बोरगावचे सरपंच विलास सुरोसे यांनी त्यांच्या प्रदीर्घ राजकीय अनुभवाचा वापर करीत सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन बोरगावच्या विकासासाठीची धडपड सुरू केली आहे. ती वाखाणण्याजोगी आहे. यापुढील काळातही त्यांनी काम करत राहावे. आम्ही सदैव त्यांच्यासोबत आहोत. या भागातील रस्ते पाहून खूप वाईट वाटले. येणाऱ्या काळात हे सर्व रस्ते दुरुस्त होतील अशी ग्वाही त्यांनी दिली. या भागातील जनता सहनशील असून अधिकाऱ्यांनी त्यांचा गैरफायदा न घेता जनतेसाठी काम करत राहावे. जनतेला त्रास होईल असे वागू नका, कर्तव्याशी प्रामाणिक राहा असा सज्जड दम भरत पालकमंत्र्यांनी अभियंत्यांना फैलावर घेतले. येणाऱ्या काळात बोरगाव आणि परिसरातील सर्व रस्ते मजबूत होतील यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. सदर कार्यक्रमात केवळ भाषण न करता पालकमंत्र्यांनी सभेतच जाहीर केला 1 कोटीचा निधी व जनतेशी संवाद साधला. जनतेच्या मनातील प्रश्न लक्षात घेऊन त्यांनी बोरगावच्या विकासासाठी 70 लाखाचा निधी जाहीर केला. मुस्लिम स्मशानभूमी कंपाऊंड 40 लाख रुपये, बोरगाव घोसळगाव ओढ्यावरील पुलासाठी 50 लाख रुपये, अंतर्गत व परिसरातील रस्त्यासाठी 30 लाख रुपये असे एकूण 1 कोटीचा निधी जाहीर केला. अभियंत्यांनी तातडीने अंदाजपत्रक तयार करून प्रस्ताव मंजुरीसाठी ठेवावे अशी सूचना त्यांनी केल्या. यावेळी गटविकास अधिकारी सचिन खुडे, आरोग्य अधिकारी अश्विन करसखेडे, शाखा अभियंता PG Patil, Manik Birajar, Shankar Vanmane, उपसरपंच राजेभाई मुजावर, ग्रामपंचायत सदस्य राजू बागवान, मोहम्मद पठाण, श्रीकृष्ण मगर, महेश हत्तरके, राधाबाई घोडके, शरणप्पा जिरगे, ग्रामविकास अधिकारी मारुती सुरोसे, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
सर्वच आदरणीय व्यासपीठ उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर आमचा पत्रकार आमच्या शेजारीच वालचंदनगरला राहत असल्यामुळं माझं गाव पण भरणेवाडीत शेजारीच आहे. पण अमोलचं गेली वर्षभर मला एक हट्ट चालला होता की मामा, तुम्ही त्या कार्यक्रमासाठी आलं पाहिजे. तिथं आपण अजितदादा पवार साहेबांच्या आणि आपल्या माध्यमातून तिथं जो रस्ता मंजूर झाला त्याचं भूमिपूजन आपण यावं, परंतु आपल्याला मला खरं या कार्यक्रमाला येता आलं नाही. आणि निश्चित प्रकारे जरी येता आलं नाही तरी मी तुम्हाला एवढंच सांगतो की माझा स्वभाव थोडा जरा वेगळा आहे. जेवढं आपल्या गावामध्ये आपल्याला काम करता येईल की जेवढी आपल्या गावाला माझ्याकडून मदत होईल तेवढी करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता बंधूंना करत असतो. मी पण एक तुमच्यासारखाच ग्रामीण भागातून किंवा माझा जन्मच ग्रामीण भागात झाल्यामुळं ग्रामीण भागातल्या गावाच्या अडचणी काय असतात, गावातल्या लोकांचे प्रश्न काय असतात त्या अडचणी कशा दूर केल्या पाहिजे, माझ्या गोरगरीब माणसाला, माझ्या मागासवर्गीय माणसाला कशी मदत केली पाहिजे, ही शिकवण या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिलेली. बंधू, खरं तर कोरोनाचं संकट असल्यामुळे 2 वर्ष आपल्याला तुमच्यामध्ये येता आलं नाही. माझा स्वभाव तर असा आहे की मला तुमच्यात यायला आवडतं, तुमच्याशी गप्पा मारायला आवडतात, तुमच्याशी मिसळायला मला आवडतं. माझा स्वभाव आहे की जेवढं आपल्या लोकांना आपल्याकडून आनंद देता येईल तेवढा आनंद देण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता बंधूंनो करीत असतो. परंतु कोरोनाच्यामुळे आपल्यामध्ये येता आलं नाही. बंधूंनो, आज आता कोरोनाचं संकट हळूहळू संपत चाललेलं आहे. आपल्या भागात येताना मला थोडे नाही म्हटलं तरी माझ्या मनाला थोडं दुःख झालं की अजून आपण कुठल्या भागात आहोत असं निश्चित प्रकारे मला त्याची जाण झाली. शेवटी ज्याचं जळतं त्यालाच गळतं, त्या उक्तीप्रमाणे बंधूंनो आज या गावामध्ये आल्यानंतर निश्चित प्रकारे कुठेतरी मनाला वेदना, एक मनाला दुःख झालं की अरे आपल्या भागातल्या काही लोकांपर्यंत अजून जी सरकारची सेवा आहे ती अजून पोचलेली नाही. काही ठिकाणचा विकास हा थोडा थांबलेला आहे. या लोकांना कुठेतरी या विकासाच्यासाठी कुठेतरी गती दिली पाहिजे. आज बीडीओ साहेब इथं हजर आहेत. बीडीओ साहेब, तुम्हाला मी सांगतो, इथं ग्रामपंचायत कार्यालय कोणतं? हे कार्यालय कोणतं? हे कार्यालय.
दिलीप भाऊ शिंदे, सिद्धे सिद्धे सिद्धे, संतोषजी पवार आपल्या राष्ट्रवादी शहराचे सोलापूरचे अध्यक्ष, आपल्या सोलापूर नगरीच्या माजी महापौर नलिनीताई चंदेल, आपल्या गावचे सरपंच ज्येष्ठ नेते विलासरावजी सुरोसे, ज्यांनी ह्या कार्यक्रमासाठी मला खास आमंत्रण दिलं आणि आलं पाहिजे म्हणून सांगितलं ते प्रकाश.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.